फुल ऑफ एंटरटेनमेंट आहे. तुम्हाला ह्याच्यात प्रत्येक इमोशन मिळणार आहे. तो वाचू नाही शकत, त्याला सांगावं लागतं. त्याला आता समज मी तुला वाक्य सांगितलं तर तो सगळं लगेच ग्रास्प करणार आणि तो म्हणणार. तो असा ना फास्ट लर्नर आहे, तो लगेच त्याला कळतं की आपल्याला काय करायचं आहे. हे जे इन्स्टिंक्टवर काम करणं आहे ना, ह्याच्यामुळे जी गिव्ह अँड टेकची स्पॉन्टेनिटी जी बाहेर पडते ती प्रत्येक सीनमध्ये आमच्या पडलेली आहे. ऍक्टर म्हणून ती स्टोरी इतकी अमेझिंग आहे आणि ती इतकी पटकन अपील होते.
झापुक झुपूक या चित्रपटाचा ट्रेलर इकडे दणक्यात लॉन्च झालेला आहे. मी आत्ता गाठलेला आहे माझा एक आवडीचा अभिनेता, ज्याला मला भेटण्यासाठी म्हणजे मला खूप उत्सुकता असते. And congratulation, finally that seventy M M is there.
Thank you,
आणि आज कमाल झालेला आहे ट्रेलर आणि we are really we are pleased to see you.
thank you.
काय सांगशील ती फिलिंग आणि असा एक जॉनर जो रियालिटीवरती आहे?
सी, हा फुल ऑफ एंटरटेनमेंट आहे. तुम्हाला ह्याच्यात प्रत्येक इमोशन मिळणार आहे. रोमांस आहे, ड्रामा आहे, मेलो ड्रामा आहे, सगळंच आहे. सो एक लार्जर दॅन लाईफ आपण जो सिनेमा म्हणतो ना, तो हा आहे आणि त्याचा मला पार्ट होता आलं. So I am really grateful to Kedar sir and Jio Studios की मला संधी मिळाली आणि आम्ही सगळ्यांनीच खूप प्रामाणिकपणे कष्ट घेतले. सो लोकांना नक्कीच अपील होणार आहे आणि नक्कीच आवडणार आहे. सो माझं हेच राहील की तुम्ही हा सिनेमा बघा आणि त्यानंतर तुम्हाला जे वाटेल ना ते अमेझिंग असणार.
ओके, काय सांगशील तू सूरज चव्हाण सोबत ज्यावेळी तू स्क्रीन शेअर करत होता, खरं बघायला गेलं तर हे खरं तर खूप अनपेक्षित होतं की सूरज सोबत तू स्क्रीन शेअर करशील किंवा कसं ते ध्यानीमानीही नव्हतं. बट आता जेव्हा आम्ही पाहतोय तू त्याला खूप सहकार्य करतोय ऑन स्क्रीन, ही सगळी जी सहकार्याची जी होती ती ऑफ स्क्रीन कशी होती आणि त्या सगळ्या गमती जमती थोडक्यात अगदी तुझ्याकडून जाणून घ्यायचे.
सो ती एक खूप मोठी प्रोसेस आहे. म्हणजे मी जसं म्हणालो की सूरजला वाचता नाही येत, सूरजला लिहिता नाही येत. सो जेव्हा स्क्रिप्ट येते तेव्हा तो वाचू नाही शकत, त्याला सांगावं लागतं. त्याला आता समज मी तुला वाक्य सांगितलं तर तो सगळं लगेच ग्रास्प करणार आणि तो म्हणणार. सो ती स्पॉन्टॅनिटी जी आहे ना, सो केदार सरांसोबत माझं गिव्ह अँड टेक व्हायचं. माझं त्याच्यासोबत गिव्ह अँड टेक, तो तिथे बसलेला असायचा आणि तो ऐकायचा आणि तो असा ना फास्ट लर्नर आहे, तो लगेच त्याला कळतं की आपल्याला काय करायचं आहे. सो माझा जेव्हा पहिला सीन होता ना, सो तो येतो आणि जो ह्याच्यात आहे, ट्रेलरमध्ये आहे, मिठी मारतो मला. त्या काही गोष्टी आहेत ना ज्या ठरलेल्याच नव्हत्या, ज्या ऑन the spot घडल्या. सो हे जे इन्स्टिंक्टवर काम करणं आहे ना, ह्याच्यामुळे जी गिव्ह अँड टेकची स्पॉन्टेनिटी जी बाहेर पडते ती प्रत्येक सीनमध्ये आमच्या पडलेली आहे.
You being a theatre artist, you always love the live performance, you love the raw, and this was the film uh, which uh, was something experiment for you. आणि uh, तू खरंच खूप हे एन्जॉय केलं असशील. uh, काय सांगशील म्हणजे ही असा ज्यावेळेला विषय आपल्याकडे समोरून चालून येतो, uh, ती सगळी फिलिंग काय होती ज्यातलं नरेट झालेलं होतं?
आह, मी I have no words, कारण ती ऑपॉर्च्युनिटीज इतकी मोठी आहे केदार सरांसोबत काम करण्याची आणि जिओ स्टुडिओ सोबत कोलॅब करण्याची. सो जेव्हा मी स्टोरी ऐकली, ॲक्टर म्हणून ती स्टोरी इतकी अमेझिंग आहे आणि ती इतकी पटकन अपील होते. म्हणजे मी मुद्दामून स्टोरी नाही सांगत आहे, कारण ती तुम्हाला हळूहळू हळू गाण्यातूनही कळणार आहे, पुढे गाणी गाणी येणार आहेत, ट्रेलर आहेच म्हणजे. पण प्रत्येक युथ, यंग युथला, प्रत्येक तरुण माणसाला, प्रत्येक कपलला ही आवडणारी स्टोरी आहे आणि धमाल गाणी.
Yes. One thing that you love the most about the story line, ती काय होती आणि जी तुला अगदीच म्हणजे रॅपअपच्या दिवशी सुद्धा तुला ती जाणवली?
खरं तर मी ती आत्ता सांगितली ना तर स्टोरी बाहेर पडू शकते, म्हणून मी नाही सांगणार.
अरे बापरे, मग तुझा आणख- आणखीनच उत्कंठा निर्माण केलेली आहे.
हो, एक गाणं येणार आहे, ते गाणं जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला ऑटोमॅटिकली मला जे म्हणायचं ते कळेल. सो लवकरच हळूहळू सगळंच तुमच्या समोर येईल. सो
येस. आणि जाता जाता अगदीच अ, तुझं जेव्हा स्वप्न आज साकार होतीये, अ, प्रेक्षकांना तुला आज काही मनातली भावना सांगायची आहे का?
मला एवढंच सांगायचं आहे की जसं मी टेलिव्हिजन करत होतो आत्ता, माझी आत्ताच एक मालिका झाली होती, त्यासाठी जे प्रेम आणि आशीर्वाद तुम्ही दिलंय दिलेला आहे, तसंच प्रेम आणि तसाच आशीर्वाद तुम्ही या चित्रपटासाठी आम्हा सगळ्यांना द्या. अं, आणि कारण हा इतका इम्पॉर्टंट आहे आमच्यासाठी, कारण ॲक्टरला काय हवं असतं, इतके एक प्रामाणिक कष्ट केल्यानंतर लोकांची पोचपावती हवी असते, तर ती आम्हाला नक्की मिळेल अशी मी अं, इच्छा <laughs> व्यक्त करतो.
Yes, and yes, I am wishing you all the best.
Thank you,
खूप छान सक्सेस मिळू दे आज या निमित्ताने, अशी मी मनोकामना करतो. Thank you so much, Tu ultra Marathi सोबत संवाद साधलास यासाठी.
thank you,
Thank you.
thank you, thank you.
Yes.